पंधरा जुलै रोजी राबोडी पोलीस येथे सिगारेट बोडाऊन मध्ये चोरी झाल्याचा गुन्हा दाखल होता त्या अनुषंगाने गुन्हे शाखेच्या घटकेचे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड ए पी आय घोगे आणि त्यांच्या टीमनं सदर गुन्ह्याचा समांतर तपास केला याच्यामध्ये एसीपी शेखर बागडे यांच्या परीक्षणामध्ये सीसीटीव्ही फुटेज असेल किंवा तांत्रिक विश्लेषण करून आरोपी निष्पन्न करण्यात आले ज्यामध्ये एकूण तीन आरोपी निष्पन्न झाले एक महेंद्र कुमार मेघवाल हा राहणारा राजस्थानचा आहे दुसरा राजेश कदम राहणारा मुंबई आहे आणि गणेश पाटीदार हा राहणारा राजस्थानचा आहे असे तीन आरोपींना ताब्यात ता घेण्यात आलं कायदेशीर त्यांना अटक करण्यात आली त्यांच्याकडून सिगारेटचे बॉक्स त्याचबरोबर चांदीच्या काही वस्तू होत्या आणि पैसे आणि रोख रक्कम आणि एक टू व्हीलर गाडी असा मुद्देमाल एकूण दहा लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे जप्त करण्यात आलेला आहे आरोपींना मान्य न्यायालयाने उद्यापर्यंत पोलीस रिमांड आहे सदरच्या गुन्ह्यामध्ये ही टोळी ही आंतरराज्य किंवा विविध राज्यामध्ये अशा प्रकारचे गुन्हे केलेले आहेत पिंपरी चिंचवड पुणे मुंबई ठाणे नवी मुंबई त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर अशा विविध ठिकाणी या टोळीनं आणि यांच्या साथीदारांनी गुन्हे केल्याचं निष्पन्न झालेलं आहे अजून यांनी जे इतर ठिकाणी गुन्हे केलेले आहेत त्याच्यामध्ये यांच्यासोबत अजून तीन आरोपी असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहोत हे जे गोडाऊन असतील सिगारेटच्या वस्तू ठेवलेल्या किंवा बॉक्स ठेवलेले जे गोडाऊन असतील किंवा चे बॉक्स ठेवलेले गोडाऊन असतील या गोडाऊनचे ते रेखी करायचे त्या गोडाऊनच्या जवळपास ची फोर व्हीलर आणि टू व्हीलर ते चोरी करायचे त्या फोर व्हीलर मध्ये टेम्पो किंवा ट्रक सदृश अशा वाहनाची चोरी करून तो माल त्या मुद्देमाल चोरी केलेला मुद्देमाल त्या वाहनामध्ये भरून तो पुढे त्याची विल्हेवाट लावत उद्यापर्यंत उद्या पर्यंत दिनांक आठ पर्यंत त्यांची पोलीस कोठडी आहे आणि हा जो त्यांनी चोर केलेला मुद्देमाल आहे याचे रिसिव्हर राजस्थान किंवा इतर राज्यामध्ये देखील आहेत त्या अनुषंगाने देखील आम्ही त्यांच्याकडे तपास करत आहोत यामध्ये या दोन आरोपी आहेत महेंद्र मेघवाल आणि गणेश पाटीदार यांच्यावर पूर्वी गुन्हे दाखल आहेत याच्यामध्ये महेंद्र कुमार मेघवाल यांच्यावर चौदा गुन्हे दाखल आहेत आणि राजेश पाटीदार यांच्यावर एकूण चोवीस गुन्हे दाखल आहेत एकूण दहा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला